हरी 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 हरी. संन्यस्य सर्व कर्माणि भवबंध विमुक्तये यत्यतां पंडितैः धीरैः आत्माभ्यासे उपस्थितैः. आत्माभ्यास हा उपस्थित करण्यासाठी किंवा पुनर्स्थापित करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या अशा साधकांनी, अभ्यास करणाऱ्यांनी, धीरैः पंडितैः असा अभ्यास करणारा हा धीराचा असला पाहिजे. तसंच त्याची बुद्धी शुद्ध असली पाहिजे, तरच तो हा अभ्यास करू शकेल. ज्याच्या बुद्धीमध्ये विषय ठासून भरलेले आहेत असा मनुष्य सूक्ष्म न दिसणाऱ्या आणि विषय कोणत्याही इंद्रियांचा विषय नसलेल्या अशा आत्मतत्वाकडे प्रवृत्त होईलच कसा? म्हणून त्याची बुद्धी शुद्ध असली पाहिजे. जर बुद्धी शुद्ध असेल तर या जगताच्याही पलीकडं जास्त सुखदायी, जास्त आनंददायी, चैतन्यमय, केवळ अस्तित्व मात्र असं काही आहे हे समजेल. शुद्ध बुद्धीलाच हे समजेल. जर बुद्धीत अशुद्धता असेल तर परमार्थ विषय समजणारच नाही. म्हणून जो पंडित आहे, पंडित याचा अर्थ फार शास्त्रांचा अभ्यास केलेला विद्वान असा नसून त्याला शास्त्र माहीत आहेत, पण ज्याची बुद्धी पंडा म्हणजे शुद्ध झालेली आहे त्याला पंडित असं म्हणायचं. नाहीतर शास्त्रांचा अभ्यास करून देखील बुद्धी अशुद्ध राहिलेली आहे अशी मंडळी एखाद वेळेला तुम्ही पाहिली असतील. शिवाय तो धीरे हे म्हणजे धैर्यवान असला पाहिजे.
उपनिषद एका ठिकाणी असं म्हणतं की क्षूरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथम यत कवयो वदंती. या परमार्थ मार्गावरून चालणं म्हणजे क्षूरस्य धारा वस्ताऱ्याच्या पातीवरून चालण्यासारखं आहे, पात्यावरून चालण्यासारखं आहे, धारेवरून चालण्यासारखं आहे. याचं कारण असं की हा सूक्ष्म मार्ग चालण्यासाठी धैर्याची गरज आहे. याचं कारण दोन्ही बाजूला विषय आहेत, आसक्ती आणि विषय. असं असल्यामुळं एक धैर्य असल्याखेरीज, आणि ते धैर्य देखील सतु दीर्घकाल नैरंतर्य, दीर्घकाळ राखावं लागतं. जसं व्यायाम करणारा एखादा मनुष्य म्हणतो, एखादा मुलगा म्हणतो की एक महिना व्यायाम केला पण काही उपयोग नाही म्हणून सोडून दिला, तर एका महिन्यामध्ये कधी तब्येत होत नाही. व्यायाम हा जसा वर्षानुवर्ष करावा लागतो, शिक्षण देखील वर्षानुवर्ष घ्यायला लागतं. हल्ली तिसरी ति तिसऱ्या वर्षी अडीच अडीच वर्षाचा असताना शाळेत घालतात. अडीच वय हे शाळेत घालण्याचं वय आहे का? पण तिथं एकत्रीकरणाची सवय होते. घरात एक एकटी मुलं असतात, त्यामुळे ते म्हणतील तसं होतं. तिथं त्यांना मिसळण्याची सवय लागते. हा सुरुवातीचा अभ्यास झाला. पण सगळेच अभ्यास अलीकडं आणलेत असं मला नुकतंच समजलं. म्हणजे पूर्वी जे इंजिनिअरिंगला गणित होतं त्याच्यातलं काही गणित आता बारावीला आलेलं आहे, त्याच्यातलंही काही अकरावीला आलेलं आहे, काही दहावीला आलेलं आहे. तसं चार वर्षाच्या मुलाला अक्षर ओळख करून द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि असा एखादा मुलगा ज्याला अडीच तीन असं वय असताना शाळेत घातला, तो पी एच डी होईपर्यंत तीस वर्षांचा होतो. याचा अर्थ तो सत्तावीस वर्ष शिकला, धीर धरल्याशिवाय का शिकला? म्हणून कुठलाही अभ्यास करायचा असेल तर धीर धरूनच शिकावं लागतं. म्हणून त्याची बुद्धी शुद्ध पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी अभ्यास करण्याचं धैर्य पाहिजे. कारण रोज ध्यान चांगलं होईलच याची काय खात्री आहे? काल काय संस्कार झालेत कोण जाणे, परवा काय वाचलंय कोण जाणे, त्याच्या आधी कोणता सिनेमा पाहिलाय कोण जाणे, हे सगळं ध्यानात येईल का येणार नाही.
असं असल्यामुळं बुद्धी शुद्ध ज्याची आहे तर त्याचं वर्तनही शुद्ध ठेवणं ही त्याची जबाबदारी राहते, तर बुद्धी शुद्ध राहू शकेल. आणि याच्यासाठी देखील धैर्याची गरज आहे. अशा रीतीने आत्मतत्वाचा आपल्या ठिकाणी पुनर्शोध, पुनर्शोध याचा अर्थ पुन्हा पुन्हा शोध, रोज रोज घेतला जाणारा शोध हा धैर्य आणि शुद्ध बुद्धी असणाऱ्या व्यक्तींनीच करायचा असतो. इतर व्यक्ती प्रवृत्तही होत नाहीत. अशांनी सर्व कर्माणी संन्यस्य म्हणजे कामना प्रेरित असणारी जी कर्म आहेत तर त्या त्या कर्मांना हातही न घालता, बाकी संसार करत असताना जे भोग आहेत, जे विषय आहेत, जे न्याय्य आणि धर्म्य विषय आहेत, ते न्याय्य आणि धर्म्य विषय हे प्रत्येकाने सेवन करावेत त्याच्या चौकटीमध्ये राहून. ते विषय हे परमार्थाच्या किंवा परमात्मा प्राप्तीच्या आड येत नाहीत. पण जर सतत कामना डोक्यात असतील, कामाचा विषय डोक्यात असेल तर मात्र त्याचं कठीण होऊन जातं. म्हणून कामना प्रेरित जी कर्म आहेत त्या कर्मांचा त्यागच करायला सांगितलेला आहे. आणि जी नियत कर्म आहेत, स्वधर्म कर्म आहेत, कर्तव्यात्मक कर्म आहेत, ती कर्म देखील तशी आसक्ती सोडण्याचा अभ्यास करत आणि त्याच्यावर असणारं ममत्व देखील सोडण्याचा अभ्यास करत, देह केवळ कर्म करतो आहे, मी देहापासून वेगळा आहे अशा भावनेनी म्हणजे युक्तीनी किंवा विचारांनी अशी करायची आहेत. आचार्य पुढं असं म्हणतात की भवबंध विमुक्त ये यत्यताम, तो भवबंधातून मुक्ती मिळवतो. जे संसारात असतानाच आपण मुक्त आहोत अशी भावना त्याची असते. तुम्ही आदिनाथ जर पाहिले असतील तर त्यांचा ध्यानाला बसलेला असा देखील फोटो किंवा मूर्ती आहे आणि ते पार्वती, गजानन, कार्तिकेय यांच्याबरोबर संसार करताना देखील दिसतात. आणि दोन्ही वेळेला आपण जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त आहोत असा त्यांचा सदोदित भाव असतो.
साधकांनी देखील सगळी कर्म करत असताना, प्रपंच व्यवहार करत असताना आपण मुक्त आहोत अशा विचारांनी देहबंधापासून, कर्मापासून, कर्मफळापासून आणि कामनिक कर्मांपासून नेहमीच मुक्त राहण्याचा अभ्यास करावा आणि आपण शुद्ध स्वरूप, जाणीव स्वरूप, चैतन्य मात्र परमात्मा आहोत, देह मनबुद्धीच्या पलीकडं आपलं स्वरूप आहे हेही कायम लक्षात ठेवावं. अशा दोन्ही गोष्टींनी युक्त असणारा जो आहे त्याला परमार्थामध्ये काहीही अडचण येत नाही. परमार्थ हा तितका अवघड नाहीये, पण थोडी कसरत आहे, याच्यात काही शंका नाही. आणि ही कसरत आनंददायी आहे, याच्यामध्ये विवेक आहे असं शंकराचार्य म्हणतात. हरी हरी.